आता मी थकलो आहे, हे शब्द आहेत त्या वृद्ध पित्याचे, ज्याने आपल्या मानसिक आजाराने त्रस्त मुलीची हत्या केली आणि नंतर स्वतः आत्महत्या केली. ही घटना आहे भोपाळमधील गोविंदपुरा येथील, जेथे 82 वर्षीय हरिकिशन शर्मा यांनी आपल्या 36 वर्षाच्या मुलीला विष देऊन मारले आणि मग स्वतः गळफास घेतला. हरिकिशन शर्मा यांनी एक 4 पानाचं सुसाईड नोट लिहिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी लिहिलं की चित्रा लग्न करू इच्छित नव्हती, ती आधीच तणावात होती, तिची काळजी घेत घेत मी थकलो आहे, आता काही सहन होत नाही. चित्रा ही मानसिक विकाराने त्रस्त होती आणि तिच्यावर त्याचा खोल परिणाम झाला होता. ती एक होमिओपॅथी डॉक्टर होती आणि वडील मुलगी दोघं मिळून एक लहानशी डिस्पेन्सरी चालवत होते. काही वर्षापूर्वी हरिकिशन यांच्या पत्नीचं निधन झालं आणि त्यानंतर त्यांचा मानसिक आधारही हरवला. शेजाऱ्यांनी सांगितलं की हरिकिशन एकेकाळी खूप जिंदादिल माणूस होते, पण गेल्या काही वर्षापासून ते सतत चिंतेत दिसू लागले होते. आजारपण, सामाजिक दबाव आणि मुलीच्या भविष्यासाठी असलेली काळजी या साऱ्यांनी त्यांना गारद केलं. पण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, येणारे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. ही केवळ एक बातमी नाही, ही घटना आपल्याला एक गंभीर प्रश्न विचारायला लावते. जेव्हा पालक वार्धक्याच्या उंबरठ्यावर असतात आणि जबाबदाऱ्या वाढतात, तेव्हा समाजाने त्यांना आधार द्यायचा का नाही? मानसिक आरोग्याचा विचार आपण अजूनही पुरेसा का करत नाही? हरिकिशन शर्मा आणि त्यांची मुलगी चित्रा यांची ही वेदनादायक कथा आपल्याला एक शिकवण देऊन जाते की केवळ शारीरिक नव्हे पण मानसिक थकवाही माणसाला संपवू शकतो.